हमीभावाप्रमाणे प्रक्रिया सुरू झाली, मात्र कापूस विक्री करतेवेळी आता शेतकऱ्यांना ऑनलाईन पद्धतीने नोंदणी करावी लागणार आहे, मगच कापूस विकता येणार आहे. यवतमाळ हमीभावाप्रमाणे CCI कडे कापूस विक्री करण्यासाठी संपूर्ण प्रक्रिया अधिकच किचकट करण्यात आलेली आहे. यावर्षी संपूर्ण जिल्ह्यात 4.5 ते 5 लाख हेक्टर क्षेत्रावर कपाशीची लागवड करण्यात आलेली आहे. अशा असताना केवळ 70,000 शेतकऱ्यांनी ऑनलाईन पद्धतीने आपली नोंदणी केली आहे. कापसाची विक्री करणाऱ्या शेतकऱ्यांना याचा मोठा फटका सहन करावा लागणार आहे. कपास किसान ॲपवर शेतकऱ्यांना ऑनलाईन बुकिंग करावी लागणार आहे. त्यानंतर कापूस विक्रीसाठी स्मार्टफोनवरून शेतकऱ्यांना स्लॉट बुकिंग करावी लागणार आहे. शेतकऱ्यांना कापूस विक्री केंद्रावर हमी दराने कापसाची विक्री करता येणार आहे. खुल्या बाजारात कापसाचे दर गडगडले आहे. 6 ते 7 हजार रुपये क्विंटल दराने खुल्या बाजारात कापसाची खरेदी होणार आहे, तर हमी केंद्रावर कापसाला 8,100 रुपये क्विंटलचा दर आहे. या दरामध्ये क्विंटल मागे 1 ते 2 हजार रुपयांची तफावत आहे. त्यामुळे कापूस उत्पादक शेतकऱ्यांकडून हमी केंद्रालाच पहिली पसंती मिळत आहे. मात्र या केंद्रावर हमी दराने कापसाची विक्री सर्वाधिक जोखमीची ठरणार आहे.